आपला सर्व बॅग पॅकिंग करून झालेलं आहे. इकडे काही पिशव्या छोट्या मोठ्या आहेत आणि आपल्याला बॅग कपड्यांचे 1, 2, 3 आहेत. काका वरती चढलेत, वरची सर्व पॅकिंग करतायत. इकडे आपली माणसं पण सर्व आलेली आहेत. तर मंडळी फायनली आता आपण आपल्या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. आता पूर्ण सकाळचे पहाटेचे 5 वाजता आहेत, पूर्ण काळोख किंडाळ आहे. आजी पण उठले इकडे. आजी बरी आहात ना?
हा उठला. हो उठला.
आजी इकडे चावी होती, चावी घेऊन आता उघडलंय आपलं घर.
हो.
मस्तपैकी सकाळ सकाळ पहाटेचा इकडे सनराईज झालाय. आमच्या गावातला ना पहाटेचा असं काही वातावरण आहे, नजारा आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी फायनली आज आपण चाललेलो आहोत आपल्या कोकणातल्या गावाला. यावर्षी थोडंसं लवकरच चाललोय, कारण आमच्या इकडे ना जत्रा असते आता एप्रिलच्या महिन्यामध्ये आणि लग्न पण खूप आहेत एप्रिलमध्ये, त्याच्यामुळे यावर्षी लवकरच चाललेलो आहोत. आणि अगोदरपासून आपली तयारी चालूच होती. आपण डीमार्टमध्ये सुद्धा सर्व सामान आणायला गेलो होतो आणि आता पप्पांनी पण ना बराच सामान आणलेला आहे. तर आता आम्ही सर्वात पहिले तर पॅकिंग करायला सर्व सामान घेतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपला मुंबई टू कोकण प्रवास, पूर्ण एक मुंबईतला चाकरमानी गावाला जाताना काय काय तयारी करतो, काय त्याची लगबग असते, ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी आता ना आम्ही सर्व पॅकिंगला सुरुवात करतोय. इकडे अजून पण आपण ना काही सामान आणलेलं आहे, पप्पांनी पण सर्व दुकानातून सामान आणलेलं आहे इकडे. आणि आपण डीमार्ट मधून आणलेलं तो आहे त्या साईडला आहे ना.
हो, तो तिकडं आहे.
हा इकडे ना आम्ही थोडेसे थैले सर्व पॅकिंग करून ठेवलेले आहेत आणि अजून पण काही पॅकिंग करायचं आहे, त्यासाठी सामान आणलं. इकडे पण बराच सामान आहे. काय काय आणलं इकडे अजून?
हा इकडे खायचंच आहे.
खायचे सर्व गोष्टी आणल्यात ना.
हो, तोच बटर.
हे बघा, हे ना इकडे टोस्टचे 2 पॅकेट आणलेले आहे. आणि आम्हाला कसे नाश्त्याला सर्व शेव चिवडा लागतो, तर हा पप्पानी चिवडा आणलेला आहे. आमच्या इथे ना लक्ष्मी फरसाणवाला आहे आणि त्याच्या इथेच आम्ही नेहमी शेव चिवडा वगैरे सर्व आणतो, आम्ही डीमार्ट मधून घेत नाही. हा हे शेवचा आहे किती, अर्धा किलोचा पॅकेट आहे.
हा, हे अर्धा किलोचं पॅकेट आहे.
हा अर्धा किलोचा पॅकेट आहे. हा एक अर्धा किलोचा आहे ना.
हम्म.
आणि हे इकडे बनाना वेफरचे आम्ही 2 असे पॅकेट आणलेले आहेत, हा एक आणि हा एक आहे. आणि ही मिठाई आणली बघा, 2 बॉक्स, ह्याच्यामध्ये मिठाई आहे. गावाला कसं ना आपण गेलो तर काही ना काही प्रत्येकजण वाट बघत असतो, तर त्यांना सुद्धा ना आम्ही मिठाई वगैरे काही ना काही घेऊन जातो, बरोबर नाही?
हो,
तर त्याच्यासाठी पण हा आम्ही मिठाईचा बॉक्स आणलेला आहे. आणि इकडे पण बराच अजून म्हणजे आहे सर्व खाण्याचाच सामान आहे ना.
खाण्याचंच आहे. हा खाण्याचाच आहे.
हा
तो तिकडं डाळ पाणी आहेत, काय काय नारळ वगैरे सगळा.
हा इकडे पण बघताय नारळ घेतलेला आहे, ताई दाखव नारळ किती घेतलेत.
हे हे मी सहा घेतले आधी, पुढचे पुढं नंतर मग आपण किळशीवरून घेऊ, कारण लय लग्नाला कसं द्यायला लागतात वाट्याला.
हा, आता कसं आता ह्या महिन्यामध्ये ना खूप जास्त लग्न आहेत गावामध्ये, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये. आणि आता लग्नामध्ये नारळ पण नाही भेटत नाही ना सहजासहजी.
नाही भेटत नारळ तिकडे केळशीला म्हणजे द्यायला लागतात.
आणि जायला पण म्हणजे कसं आम्हाला नदी ओलांडून जायला लागते, त्याच्यामध्ये वेळ पण जातो. म्हणून आम्ही बोलला की तात्पुरता आपण घेऊया इकडे 6 नारळ आणलेले आहेत, नाही तर परत मागून आपली माणसं येणार आहेत ती पण घेऊन येतील, नाही ते केळशीवरून आणूच नाही आपण गेलो तर.
हो, केळशीला आणायला लागतात जायला.
हा, आणि इकडे पण अजून बराच सामान आहे. हा कसा आहे आपल्याला आता एवढे 2 महिने राहायचे आहेत ना बहुतेक.
हो, बघू आता किती राहून तेवढं राहू.
हा, 2 महिने राहायचे तर सामान आपलं खूप जास्त भरपूर आहे. आणि आपण प्रायव्हेट गाडी केलाय ना ही.
हो, गाडी केल्यावर, कारण आजीच पण आणि सगळं सामान पण न्यायला लागतं आणि आजीसला कसं प्रायव्हेट गाडीतच न्यायला लागते.
हा हो, आणि आमचे ना केळशीचे काका आहेत, तर त्यांचीच आम्ही दर टायमाला गाडी मागवतो जाण्या येण्याला, येताना पण तेच काका येतात. आणि सर्व त्याच्यासाठी आम्ही सामान वगैरे आमचं भरपूर आहे. इकडे पण हा बराच सामान आहे. याच्यामध्ये काय काय आणलंय, हा पप्पाने आणलाय ना.
हे पण तिकडे बिस्किटचे पुडे आहे, द्यायला लागतात ते.
आताच गेल्यावर ना पाहुणी मंडळी पण खूप चालूच होते, मग त्यांना कसं खाली हात पाठवू नाही शकत परत, मग काही ना काही द्यायला लागतोच आपल्याला. तर त्यासाठी पण हे सर्व बिस्किट आहेत.
हे फरसाण पण आहेत,
पप्पांनी 3 गुड्डेचे बिस्किट आणले, बाकीचे पण आहेत मारी वगैरे. आणि हे शेव पण आणले ना, फरसाण.
हे फरसाण आहेत, पाव पाव किलो आहेत.
हे किती पाव पाव किलो, पाव पाव किलोचे आहेत
हो, पाव पाव किलोचे आहेत.
हे. पाव पाव किलोचे दाखव अजून काय काय इकडे. हे सर्व द्यायलाच आहे, हे बहुतेक ना सर्व द्यायलाच घेतलेलं आहे.
ते फरसाणच आहेत.
आता कसं प्रत्येक नातेवाईक घरी आलं की त्यांना पण काही ना काही द्यायला लागतो. ते पण कुठे ना कुठे वाट बघत असतात की मुंबईकरी काही ना काही आपल्यासाठी खाऊ आणतील. <laughs> ते त्यांच्यासाठी पण सर्व हा सामान घेतलाय. इकडे पण सर्व बिस्किटच आहेत. आणि इकडे आई ही काय
ही आणलेली आहे कढई मातीची.
दाखव.
ही मातीची कढई गावाला न्यायलासाठी आणलेली आहे.
गावावर आम्ही आता कसं चुलीवरती जेवण बनवायचं आहे, तर आम्ही विचार केला की ह्या टायमाला ना मातीची भांडी घेऊन जाऊया. आणि त्याच्यासाठी आम्ही एक मस्तपैकी ह्या 1 किलोची आहे ना, हा
ही 1 किलोची आहे गावाला न्यायला, आणि इथे आपल्याला 2 किलोची आणलेली आहे.
हा 2 किलोची इकडे आपण मागे गेलो होतो मातीची भांडी आणायला, तर 2 किलोची आमच्याकडे एक आहे. आणि ही एक 1 किलोची आम्ही कढई घेतलेली आहे. ही खास करून गावालाच आपण नेणार आहोत. आणि गावाला मस्तपैकी आहे आता मातीच्या भांडीमध्ये सर्व रेसिपी पाहायला मिळतील ना.
हो हो, तुम्हाला मातीच्या भांड्यात रेसिपी पाहायला भेटतील.
हा, आणि इकडे पण ना मी पण मध्ये आता डीमार्टला गेलो होतो संध्याकाळी, तर हा बघा हा एक बिस्किट आणली, थोडीफार मी पण बिस्किट आणलीत. आणि ही शेजवान चटणीची एक बरणी घेतली. कसं आता आपल्याला काही ना काही पदार्थ बनवलं तर शेजवान चटणी लागते गावाला, गावाला कसं मिळत नाही, म्हणून एक बरणी आपण घेऊन जातोय. आणि इकडे हे आपण ना बत्तीसाठी तेलाच्या 2 थैल्या पण आणलेल्या आहेत, हे बघा. तर आई आता पॅकिंग करायला सुरुवात करते ना तू?
हो, मी पॅकिंग करायला सुरुवात करते.
हे बघा, ही इकडे बॅग आहे.
ही म्हणजे खाऊ ठेवायसाठी बॅग.
खाऊ ठेवण्यासाठी आहे ना?
बाकी त्या ठेल्यात ना आपण भरू, कारण ही कशी नाजूक असते ना, जास्त वजन ठेवून जमत नाही.
हा बरोबर. पप्पा पण नंतरला सर्व पॅकिंग करणार आहेत ना?
हो, पप्पाच पण करतील की.
हा, आणि कपड्याची तर बाकीच आहे अजून आपली.
कपड्यांचे पण बॅग बाकी आहेत जमायच्या.
<laughs> बराच अजून बॅगा वगैरे सामान जास्त आहे, कपड्याचे पण 3-4 बॅग होतील आणि आज सामानाचंच बहुतेक आहे. तर आई आता चालू करूया आपण भरायला पटपट, म्हणजे कसं हे सर्व हा खायचं सर्व भरायचं आहे.
म्हणजे खाऊच भरते मी, हा खायचंच, म्हणजे खायचंच भरते ही बॅग.
टोटल आहे किती मला वाटतं 7-8 बॅगा तर होतीलच ना?
हो होतील.
7-8 बॅग जास्त होतील मला वाटतं, पण आपल्याला भेटेल गाडी आहे तर कसं सर्व गोष्टी आपल्याला भरायला इझी होतात. ही थैली डायरेक्टच ठेवा आणि डायरेक्ट टाक. इकडे अजून राहाल, इकडे काही ना काही छोटं मोठं टाक. हा, हलक्यासाठी आम्ही अशी अलगच बॅग काढली आहे.
बिस्किटांसाठी ना आलं असं हलकं हलकंच करून ठेवायचं.
हा, आणि जे वजन आहे ते दुसऱ्या बॅगेत टाकू, नाही तर कसं काही हलक्या गोष्टीवर वजन पडलं तर मग चुरा वगैरे होतो बिस्किटांचा वगैरे. बिस्किटांसाठी आणि नाश्त्यासाठी आपण अलगच बॅग केले. इकडे आई ना आता लग्नाचा आईचा एक ब्लाऊज थोडासा बाकी होता बहुतेक, ते शिवून झालेला आहे. हा बघा इकडे शिवते आई. आणि आई एक बनवलेला दाखव, एक आईने रेडी केलेला आहे. गावाला आता कसे खूप सारे लग्न आहेत तर त्यासाठी आईने हा बघा हा ब्लाऊज एक रेडी केलेला आहे. बघताय केवढा भारी दिसतोय बघा. ह्याचा मेन जो गळा आहे ना तो आईने मस्त बनवलेला आहे. आणि ह्याला लटकन नाही लावलंय, ह्याला असे बघा रिबीन टाईप आईने बनवलेले आहे, गोंडे टाईप, भारी शिवलं आहे या. आणि हा एक आता शिवायचा आहे ना,
हो, तो शिवायचा आहे.
म्हणजे थोडासाच बाकी आहे बहुतेक, ते शिवून झालेलाच आहे. कटिंग वगैरे करून आईने पूर्ण ते अस्तर वगैरे शिलाई मारलेलं आहे, फक्त आता जोडायचं आहे ना आई.
हो.
आपला सर्व बॅग पॅकिंग करून झालेलं आहे. इकडे काही पिशव्या छोट्या मोठ्या आहेत, एक ठेला घेतलाय. आणि आपल्याला बॅग कपड्यांचे 1 2 3 आहेत. सर्व सामान आपण खाली आणलेलं आहे आणि दादा आलाय, सर्व सामान वगैरे घेऊन आता आपण जातोय. आकू पण आहे इकडे. चला नेऊया ना, सुरुवात करूया ना.
हो, चला, वाट बघतोय.
काकी पण आज येते. काकी निघाले ना आता?
हा, निघाली गावी जायला.
हा, आता सर्व लग्न आहेत ना, तर त्याच्यासाठी काकी खास जत्रा वगैरे आहे ना काकी?
जत्रा आहे, लग्न आहे.
हा, तर सर्वच चाललोय. पप्पा वगैरे बारके पप्पा मागून येणार आहेत, आकू वगैरे दादा वगैरे.
मागून येणार आहेत. हो, तनू सगळी मागून येणार आहेत.
हा, आणि इकडे पण बघताय काकीची पण पॅकिंग झालेली आहे. काकीचे दोनच बॅग आहेत ना काकी?
दोन आहेत. पप्पा जाणार आहेत पाठीकनं.
हा, पप्पा येतील ते आणणारच सर्व सामान.
हा.
बघताय मंडळी पूर्ण आता बहुतेक आम्ही सर्व सामान ट्रान्सफर केलं इकडे. हा इकडे टेबलावर ठेवलाय, तिकडे खाली पण आहे बहुतेक सर्व. आकू वगैरे तन्वी पण आले तिकडे. आणि ही आपली गाडी आहे. आता काका पूर्ण वरती आता चढणार आहेत, सर्व वरती सामान वगैरे लावायचं आहे. तर मंडळी आता ना पॅकिंग करायला चालू केलंय. काका वरती चढलेत, वरची सर्व पॅकिंग करतायत. इकडे आपली माणसं पण सर्व आलेली आहेत. आई निघालीस ना आई?
हो हो,
रेडी पूर्ण गावाला जायला?
रेडी रेडी, चला.
खूप दिवसापासून वाट बघत होती गावाला जायचा, फायनली आता आलेला आहे दिवस. रेडी गावाला जायला? हा आजी जाम खुश दिसताय. हा आजी, आजीला गावाला म्हणजे चांगलाच वाटतं मुंबईपेक्षा. कधीपासून वाटच बघत होतीस ना आजी गावाला जायला, खुश बघा केवढी दिसताय. तर मंडळी बघताय सर्व आपल्या फॅमिलीतली मंडळी आलेली आहेत इकडे. आजीबाई आहेत, दादा आणि तनू नाही येत आहे, काकी, आजी, आई, पप्पा आणि मी चाललोय. आकू पण नाही येत आहे, मागून येणार आहे सर्व, दादा आणि तनू आणि आकू वगैरे. या आरामात मग. चला मंडळी, फायनली आपण निघालेलो आहोत. सर्वजण बसलेत, पप्पा पुढे आहेत, इकडे आजी, काकी आणि आई बसले, मी मागे आहे. तर मंडळी आता आपण ना इथे CNG भरायला आलोय. आपण पनवेलच्या थोडासा पुढे आलोय. आता थोडासा आपण फ्रेश होतो इकडे आणि आपली जर्नी परत चालू आहे. तर मंडळी फायनली आता आपण गावामध्ये पोहोचलेलो आहोत. खूपच जास्त लवकर आलोय. सकाळ सकाळ पहाटे पुरा अंधार आहे. आता सामान एक एक करून बाहेर काढतोय आपण.
आम्ही सामान काढता.
थांब तू जरा, सामान काढतोय ना.
आम्ही सामान काढता, गाडी खाली करता.
आहे मग सर्व सामान आपण गाडीतून खाली उतरलेलं आहे. आता घेऊन एक एक करून, बहुतेक खूपच आहे, चौघा जण आम्ही एक एक करून आता घेऊन जायचंय. तर मंडळी फायनली आता आपण आपल्या गावामध्ये पोहोचलेलो आहोत. आता पूर्ण सकाळचे पहाटेचे 5 वाजता आहेत, पूर्ण काळोख किंटाळ आहे आणि आपण चाललोय आता घरी. सर्व सामान एक एक करून बोजे घेऊन घरी जातोय. आईच्या इथे ठेवतोय आम्ही सर्व सामान, त्याच्यानंतरला वरती घेऊन जाऊ.
सामान नाही इथेच ठेवायचा, मग सकाळी उजाडल्यावर घेऊ. सामान राहू दे इथे.
किती आहेत अजून? हाय बटीवर. तर मंडळी फायनली आता आपण आपल्या घरी पोहोचलोय. दरवाजा उघडलाय, लाईट वगैरे लावलाय घराची. आजी पण उठले इकडं. आजी बरी आहात ना?
हा उठला. हो उठला.
आजी इकडे चावी होती, चावी घेऊन आता उघडलाय आपलं घर.
हो. मला आई ना आलाय तुम्ही.
बहुतेक झालंय ना सामान
हो.
इकडे बहुतेक बॅगा ठेवल्यात, या साईडला पण इकडे.
एक एक करून आणतोय, अजून थोडासा आहे सामान. तर मंडळी फायनल आहे तर सर्व उजळलेलं आहे आणि आज बघताय मस्तपैकी सकाळ सकाळ पहाटेचा इकडे सनराईज झालाय. आमच्या गावातला ना पहाटेचा असं काही वातावरण आहे, नजारा आहे आणि आता ना मस्तपैकी थंडगार वातावरण पसरलेलं आहे. आणि इकडे पण बघताय हा आपला पपई आहे, खूपच जास्त मोठा झालाय. मागे होतो त्या खूपच जास्त लहान होता आणि पपईवरती पपई पण खूप झालेत, आता आपल्याला मिळतील खायला. तर तुम्हाला घरामध्ये दाखवतो. इकडे ना सर्व हे आपण सामान आणलेलं आहे, बॅग्स वगैरे सर्व आतमध्ये आणलंय, बोजे वगैरे. आई आता थोडाफार सामान वगैरे काढताय इकडे. आणि तुम्हाला तिकडे दाखवतो मंगिलदारी. आता कसं पाणी आलंय त्याच्यामुळे सर्व लगबग आहे, पाणी वगैरे भरायची सुरुवात करतायत. आणि आपला मंगिलदार आहे बघताय आपल्या कोकणातल्या गावातला मागचा मंगिलदारचा आंबा बघा आमचा केवढा आलाय. एवढे आंबे झालेत नाही बघा.
हे पहिला एकदा आंबा पिकलेला पडलेला दाखव.
हो हे बघा आंबे बघा केवढे झालेत, गुढीच्या गुढी आहेत. या साईडला पण खूप आहेत.
बारका पप्पाच बघतील तरी. बाबा आंबा सकाळ सकाळ पडलेला भेटला, पिकलेला.
हो ना, हा मगाशी आलेली ना काकी, एक आंबा पडलेला.
त्या वरून पडलेला पिकलेला भेटला.
हा तुझं खाव मस्तपैकी. असे वारण पडत असतील काकी ना खूप सारे, आपल्याला माहीतच नाही.
मग हे बघ बारक्या पप्पासाठी खास दाखवायला.
<laughs>
बारक्या पप्पाच व्हिडिओ बघतील ना तरी मला आंबा बघा आपला पिकलेला.
हो हा आता जेवताना कापू. आता ना आई चहा बनवायला घेणार आहे, तर त्यासाठी आई इकडे चहा पत्ती काढते ना, चहाची पात काढते आई. अंगणात बरीच झाले ना आई?
हो, आजीच पाणी घालते ना.
हा ना, शेजारची आजी आमची पाणी घालत असते, त्याच्यामुळे एवढी चांगली पाल्ली आहे ती.
हो, मी आता चहा पुरतीच घेते.
इकडे बघताय आपण ना चहा बनवायला घेतलाय, आईने चहाची पात घालून घेतलाय आणि आला सुद्धा आता घालून घेतलेला आहे. मस्तपैकी कोरी कडकडे चहा. इकडे गावाला आल्याच्या नंतर ना आम्ही चहा पितो. आपली चहा मस्तपैकी रेडी झालेली आहे, कोरी कडकडीत चहा पण बनवलेली. आणि इकडे नाश्त्यासाठी मी 2 तोस घेतलेले आहेत. आणि आता ना मस्तपैकी ओटीवर बसून मी चहा पितोय. फक्त ह्या खूप नजाऱ्याला मिस केला. ओटीवरून चहा पिण्याची जी मजा असते ना, मुंबईला गेल्यावर खूप आठवण येते. तर या सर्वांनी चहा प्यायला. तर मंडळी आपला चाय नाश्ता झालेला आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळाला आपला Mumbai to Konkan travel vlog. आणि एका मुंबईतल्या चाकरमान्याची जेव्हा गावाला येतो तेव्हा लगभग कशा प्रकारे असते ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलं. आणि सर्व पॅकिंग वगैरे आपण केली. त्याच्यानंतर इकडे येऊन गावचं वातावरण पाहून खूपच छान वाटलं. आता तुम्हाला ना कंटिन्युअसली गावचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, कारण आपण बरेच दिवस आता गावी राहणार आहोत. आणि आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.